हरी. अरे एकच वादा, सत्यशील दादा तुम आगे बढ़ो.
ताई, तुम्ही आज निमगाव सावामध्ये सत्यशील दादा शेरकर यांचा प्रचार करीत आहे. सत्यशील दादांनी कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालवला आहे. दादा जर सत्तेत आले तर तालुका कशा पद्धतीने चालेल, काय सांगाल?
हा जो मॉब दिसतोय ना आज निमगाव सावा गावामध्ये, हा सत्यशील दादांसाठी आज नाही, अमोल कोल्हे साहेबांपासून आपण बाजूला आलेलो आहोत आणि शरद पवार साहेबांचा सत्यशील दादांच्या डोक्यावर हात आहे. अमोल कोल्हे साहेब एक हुशार नेतृत्व त्यांच्यासोबत आहे. दुसरी गोष्ट अशी की महाविकास आघाडीतले हे एकमेव उमेदवार आहेत आपल्या तालुक्यातले. दादांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे 12-13 वर्ष, पूर्वी तर त्यांना बाळकडू मिळालेलंच आहे राजकारणाचं, पण 12-13 वर्षामध्ये अतिशय सुंदर नियोजन करून त्यांनी कारखाना चालवलेला आहे. आणि दादा भविष्यात आमदार झाले तर आजही ते सर्वसामान्याच्या सुखादुःखात आहेत. आज दादांचे पाय जमिनीवरच आहेत, त्यामुळे प्रत्येकासाठी दादा आजपर्यंतही उभे राहिलेत आणि इथून पुढे भविष्यात उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे. म्हणूनच आम्ही दादासोबत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत दादांचा विजय हा अधिकच्या लीडने होणार आहे याची पण खात्री आहे. त्यामुळे आम्ही सगळे मिळून दादांना विजयी करणार आणि दादा आमदार झालेलेच आहेत, फक्त लीड किती दादांचं एवढाच प्रश्न आहे आता.
एकच वादा, रामकृष्ण हरी.